नमस्कार, आज मी तुम्हाला कोथिंबीरची भाजी बनवून दाखवणार आहे. कोथिंबीरच्या वड्या तुम्ही खाल्ल्याच असतील, पण आता ही भाजी बनवून बघा, तुम्हाला आवडेल. ही कोथिंबीर मी निवडून स्वच्छ धुवून घेतली. आता मी ही कट करून घेते. इथे मी कोथिंबीर कट करून घेतली. याकरता मी लाल मिरच्या कट करून घेतल्या आहेत, थोडासा लसूण कट करून घेतला आहे. हे लाल मिरच्या घातल्यानंतर टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आणि यामध्ये मी थोडीशी ही मूगडाळ घेतली, 2 चमचे भिजवून. इथे कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता यामध्ये मी लसूण टाकून घेते. यानंतर मी जिरे घालणार आहे. जिरे तडतडले, आता यात मिरची घालून घेते. यामध्ये मी आता मुगाची डाळ घालून घेते. यावरती मी आता 2 मिनिट झाकण ठेवून घेणार आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेणार आहे सगळी. ही डाळ शिजण्याकरता झाकण ठेवून घ्यायचे थोडंसं, म्हणजे थोडा वेळ. हे आता छान मिक्स करून घेते. कोथिंबीर परतून घेतली. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. हे परतून झाल्यानंतरच मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो किती घालायचं आहे ते. आता वरती मी 2 मिनिट झाकण ठेवून घेणार आहे वाफ येईपर्यंत. वाफ आली आता इथे. जास्त शिजवायची पण गरज नाही कोथिंबीरला, अशीच छान लागते. अर्धी कच्ची डाळ आणि अर्धी कच्ची शिजलेली कोथिंबीर या पद्धतीने केलेली भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या पद्धतीने ही भाजी एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.